सुरुवातीला घ्या थोडी विश्रांती, नंतर पुन्हा परिश्रमाला द्या गती. सुरुवात करणं हे पुढे जाण्याचं रहस्य आहे. तुमच्या वृश्चिक राशीचे स्वामी म्हणजे साक्षात ग्रहांचे सेनापती मंगळदेव होय. ते या महिन्यामध्ये तुमच्या चतुर्थ स्थानात विराजमान आहे. सतत परिश्रम करणाऱ्या सेनापतीला चतुर्थ हे सुखस्थान फारसं मानवत नाही. निसर्ग कुंडलीच्या चतुर्थ स्थानात तुमचे राशी स्वामी नीचीचे होतात, कारण सुखाचा आनंद घेणं, आराम करणं यापेक्षा सतत परिश्रम करून पुढे जाणं हा तुमचा स्थायी भाव आहे. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण एप्रिल दोन हजार चोवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आज आपण वृश्चिक राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने जेव्हा आपण विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. वृश्चिक राशीचे स्वामी मंगळदेव चतुर्थ स्थानात विराजमान आहे. विशेष बाब म्हणजे तिथे त्यांच्या शत्रूची रास येते आणि शत्रूच्या युतीत देखील ते आहेत. एकवीस एप्रिल रोजी ते मीन राशीत म्हणजे मित्रग्रहाच्या राशीत जातील आणि तेथून परिस्थितीमध्ये मोठा बदल घडून येईल. थोडक्यात वृश्चिक राशीला या महिन्यात थोड्या विश्रांतीची गरज आहे. महिन्याच्या सुरुवातीला विश्रांती घ्या. महिन्याच्या चौथ्या आठवड्यापासून तुम्ही पुन्हा आधीसारखे परिश्रम कराल, ते तुमच्यासाठी लाभदायक राहील. धन कुटुंब वाणी या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक राशीसाठी गुरुदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे धनेश आहेत. गुरुदेव एका त्रिकोण अर्थत्रिकोणाचे स्वामी असून दुसऱ्या अर्थत्रिकोणाच्या स्थानात विराजमान आहेत, त्यामुळे ते तुमच्यासाठी अर्थत्रिकोण पूर्ण करीत आहेत. विशेष बाब म्हणजे लाभेश बुधदेव देखील त्यांच्या युतीत आहे.
ज्यामुळे धनलाभाच्या अनेक संधी तुमच्यासाठी निर्माण होणार आहेत. कुटुंबात वृद्धी घडून येणं, अनेक ठिकाणाहून अर्थप्राप्ती होणं यासारखे अनेक शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होतील. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी लाभदायक राहील. या काळाचा उपयोग करावा. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक राशीसाठी शनिदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे परिश्रमेश आहेत. शनिदेव या काळात तुमच्या सुखस्थानात विराजमान आहे. परिश्रमाच्या कारक ग्रहाला आणि परिश्रमेश असलेल्या शनिदेवांना पत्रिकेतील सुखस्थान मानवत नाही. परिणामी या काळात तुमचा कल परिश्रम करण्याकडे फारसा नसेल. ही बाब आधीच लक्षात घेऊन तुम्ही जास्तीत जास्त परिश्रम करण्याचा प्रयत्न करावा. हातातील काम वेळेत पूर्ण करायला हवे, ते तुमच्यासाठी लाभदायक राहील. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता वृश्चिक राशीसाठी हा महिना शुभ म्हणता येईल, कारण उत्तम वास्तू वाहनाचे योग तुमच्यासाठी निर्माण होणार आहेत. त्यामुळे जे जातक या दृष्टीने नियोजन करत असतील त्यांनी या काळाचा उपयोग करून घ्यावा. मात्र घरातील सुखशांती ढवळून निघेल. सर्व काही उत्तम सुरू असताना अचानक विस्फोटक परिस्थिती बनेल, म्हणून त्या दृष्टीने सावध राहावं. शिक्षण, संतती, प्रणय या सर्व दृष्टीने विचार केला असता वृश्चिक जातकांसाठी हा काळ लाभदायक म्हणता येईल. विशेषतः मॅनेजमेंट, टेक्निकल, मॅकॅनिकल, फार्मसी क्षेत्रातील विद्यार्थ्यांसाठी हा काळ जास्त लाभदायक राहील. इष्टदेवांचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतील. तुमची सोड संतती मोठं कर्तृत्व गाजवेल. संततीमध्ये तुमच्या मुली असल्यास त्या खेळामध्ये आघाडी घेतील आणि यश देखील मिळवतील. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी लाभदायक म्हणता येईल. या काळाचा सदुपयोग करा. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यात आरोग्याचा थोडा त्रास होणं, थकवा जाणवणं, चिडचिड होणं, मनाची घालमेल होणं यासारखे प्रभाव तुम्हाला जाणवतील. मात्र दुसऱ्या पंधरवाड्यात आरोग्य बऱ्यापैकी सकारात्मक दिशेने वाटचाल करेल, ही बाब लक्षात घ्या. पहिल्या पंधरवाड्यात आपल्या आरोग्याची योग्य ती काळजी घ्यावी असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता नोकरी करणाऱ्या वृश्चिक जातकांसाठी हा काळ संघर्षाचा, तणावाचा, हितशत्रूंकडून त्रासाचा राहील. स्पर्धक व सोबत काम करणारे सहकारी तुम्हाला विनाकारण त्रास देऊ शकतात. तुमच्या कार्यात ढवळाढवळ करू शकतात, ज्याचा तुम्हाला त्रास होईल. व्यावसायिक जातकांच्या दृष्टीने विचार केला असता त्यांच्यासाठी हा काळ प्रगतीचा, यशाचा असेल.
तुमच्या व्यवसायाला एक उंची प्राप्त होणं किंवा वेगळ्या दिशेने प्रगती होणं या दोन्ही बाबतीत तुम्हाला सकारात्मकता आढळून येईल. थोडक्यात नोकरी करणाऱ्या जातकांसाठी हा काळ संघर्षाचा तर व्यावसायिक जातकांसाठी प्रगतीचा म्हणता येईल. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक जातकांसाठी या महिन्यात अनेक शुभ संकेत निर्माण झालेले आहेत. त्यात प्रामुख्याने सांगायचं झाल्यास चतुर्थ स्थानातील शनिदेवांद्वारे शशराजयोग निर्माण होत आहे, जो पंचमहापुरुष योगापैकी अत्यंत मोठा राजयोग मानला जातो. त्यामुळे त्याला आपण मोठा शुभसंकेत म्हणू शकतो. तसंच पंचम स्थानात शुक्रदेव उच्चीचे झालेले आहेत, जे केंद्राचे स्वामी असून त्रिकोण स्थानात विराजमान आहे, त्यामुळे त्याला देखील मोठा शुभ संकेत म्हणू शकतो. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे गुरुदेवांनी तुमच्या पत्रिकेत अर्थत्रिकोण पूर्ण केला आहे, त्याला देखील मोठा शुभ संकेत म्हणू शकतो. असे अनेक शुभ संकेत तुमच्यासाठी या महिन्यात निर्माण झाले आहे, त्याचे शुभ परिणाम प्राप्त होतील. या काळाचा सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता तुमचे कर्म अधिपती रविदेव म्हणजे केंद्राचे स्वामी महिन्यातील पहिल्या पंधरवाड्यात त्रिकोण स्थानात असून दुसऱ्या पंधरवाड्यात ते उपचय स्थानात प्रवेश करतील. उपचय स्थान त्यांच्या आवडीचं स्थान आहे. विशेष बाब म्हणजे रविदेव तिथे उच्चीचे होतील, त्याचा शुभ व सकारात्मक प्रभाव तुमच्यावर पडेल. थोडक्यात हा महिना तुमच्या कर्माला समृद्ध व संपन्न करणारा राहील, त्यातून तुम्हाला योग्य लाभ प्राप्त होईल. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता तुमचे लाभेश आणि धनेश यांची युती अर्थत्रिकोण स्थानात झाली आहे, त्यामुळे लाभाच्या अनेक संधी निर्माण होतील. तुमच्या लाभस्थानात केतू ग्रह विराजमान आहे. ज्योतिष नियमानुसार केतू ग्रह इतर स्थानांमध्ये त्रासदायक फळ देत असला तरी लाभस्थानातील केतू प्रत्यक्ष अप्रत्यक्ष अनेक वेळा लाभ करून देतो, त्यामुळे त्याचे देखील शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होतील. थोडक्यात हा महिना तुमच्यासाठी मोठा लाभदायक राहील, त्याचा तुम्ही पुरेपूर उपयोग करून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ तुमच्या पदरात पडू शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक राशीचे जातक या काळात स्वतःवर मोठा खर्च करतील, म्हणजे हौशेमौजेसाठी, कपड्यांसाठी, दागदागिन्यांसाठी तुम्ही खर्च करू शकता. शिक्षणावर देखील खर्च होणार आहे, आरोग्यावर देखील काही खर्च होऊ शकतो. कौटुंबिक जबाबदाऱ्या पूर्ण करण्यासाठी तुम्ही काही खर्च करणार आहात. प्रवासाचे छोटे मोठे योग तुमच्यासाठी निर्माण होतील, त्यावर तुमचा खर्च होईल, म्हणून तशी मानसिकता तयार करून घ्या, हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे.
प्रत्येकच दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढ उतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस हे प्रत्येकासाठी अत्यंत शुभ, काही दिवस तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरत असतं. त्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात वृश्चिक जातकांसाठी नऊ, अठरा आणि सत्तावीस हे शुभ दिवस आहेत, म्हणून महत्त्वाची कामं तुम्ही पूर्ण करा. तर सात, पंधरा आणि पंचवीस हे दिवस तुमच्यासाठी अशुभ आहे. संघर्षाचं प्रमाण वाढलेलं असेल, म्हणून या दिवसात स्वतःची, स्वतःच्या कुटुंबाची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून आपलं मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. या उपायांमध्ये क्रिस्टलचा देखील समावेश आहे. त्यानुसार एप्रिल महिन्यातील उपायांचा विचार केला असता वृश्चिक जातकांसाठी लसण्या रत्नाचं ब्रेसलेट परिधान करण्याचा उपाय सूचित करण्यात येत आहे. हे ब्रेसलेट संपत्ती व समृद्धीचा मार्ग दाखवतं. रत्न आणि खगोलीय ऊर्जा यांचा लसण्या ब्रेसलेटशी जवळचा संबंध आहे. परिवर्तनीय शक्तीसाठी ते वापरलं जातं. जे लोक अंतर्ज्ञान, अलिप्तता आणि आत्मशोध यांच्या सुसंवादी मिश्रणासाठी हे ब्रेसलेट परिधान करतात, त्यांना ते सशक्त बनवतात असा दावा केला जातो. लसण्या रत्नाने तुम्ही स्वतःला समजव सजवता, कारण तो चमकदार असतो. केतू ग्रहाची सामर्थ्यवान ऊर्जा प्राप्त करण्याचा तो एक मार्ग बनतो, जो तुम्हाला आंतरिक शोध, आध्यात्मिक उत्क्रांती होण्यासह संपत्ती व समृद्धीचा मार्ग दाखवतो. हे क्रिस्टल परिधान करण्यासाठी मंगळवारी मंगळाच्या होरात पलाश पुष्प संकाशम तारकाग्रह मस्तकम रौद्र रौद्रात्मकम घोरम तम केतू प्रणमाम्यहम हा मंत्र अकरा वेळा म्हणून हे क्रिस्टल परि परिधान करावे. त्याचे शुभ परिणाम प्राप्त होतील. अशा प्रकारे मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी एप्रिल दोन हजार चोवीस कसा राहील हे समजून सांगण्यासाठी आपण बारा व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसंच कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.